काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि ashok chavan यांचा आज भाजपामध्ये प्रवेश निश्चित मानला जात आहे. आपण सध्या आहोत नांदेडमध्ये आणि आपण पाहू शकतो की नांदेड जिल्हा शहर काँग्रेसचं हे कार्यालय आहे. या ठिकाणी मात्र कुठल्याही हालचाली होताना दिसत नाहीयेत. या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यालयाच्या बाहेर काँग्रेसचे पूर्वीचे जे बॅनर होते, अशोक चव्हाणांचे फोटो होते, ते बॅनर काही वेळापूर्वीच काढून घेण्यात आलेले आहेत. आणि एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी कुठलीही हालचाल किंवा कार्यकर्ते जमणं किंवा जल्लोष होताना कुठेही दिसत नाहीये. परंतु आपल्यासोबत काही इथं कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. काय सांगाल, ashok chavan यांनी पदाचा राजीनामा दिला आणि ते आता भाजपमध्ये जाणार आहे, तुमची काय भावना आहे?
ज्याप्रमाणे साहेबांनी आपल्या संवेदना व्यक्त केल्या की बा त्यांची जी काँग्रेसमध्ये जे पिछेहाट होत होती त्या काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांना कंटाळून आज महाराष्ट्र जिंकायचा आज खूप चांगला एक चान्स होता आघाडीत की काँग्रेस पक्षाला चांगला चान्स होता, पण काही गोष्टी त्यांच्या मनाविरुद्ध घडल्या. पण साहेबाचं इतकं मोठं नेतृत्व आहे की हे मान्य करावं लागेल, कारण महाराष्ट्रात इतका मोठा नेता नाही. पण त्यांच्यावर जे अन्याय होत होता त्याच्यामुळे हे सगळा वाद उद्भवला आज साहेबांच्या सांगण्यावरून. आता पुढची त्यांची जे समजा त्यांनी काय ठरविले त्याच्यावर अवलंबून आमच्या 1-2 दिवसात आमच्या सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते सगळे बसून आम्ही काही निर्णय घेऊ.
आता सध्या काही निर्णय झाला का? कोण कोण जाणार, काय काय?
नाही, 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 आता काही निर्णय झालेला नाही, कारण कालच एकाच दिवसात म्हणजे खूप मोठा धक्का होता सगळ्यांना. आता सावरण्यासाठी कमीत कमी 1-2 दिवस लागतील. आम्ही सगळे बसू, त्याच्यानंतर काय ते योग्य पुढची दिशा ठरवू.
अजून 1-2 दिवस तरी नांदेड जिल्ह्यातील जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत त्यांना सावरण्यासाठी वेळ लागेल असं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. Sanjay Suryavanshi, Saam TV news, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.